नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत परभणी जिल्ह्यातून प्रस्तावित मार्गिका. महाराष्ट्राच्या एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची परभणी जिल्ह्यातून बीडच्या नंतर आणि पुढे नांदेडच्या अगोदर परभणी परिसरातील मार्गिका. बीडनंतर कौठाळी आणि नाथरा गावाच्या इंजेगाव इथून ओलांडून गुगल मॅपच्या म्हणण्याप्रमाणे हा परभणी जिल्हा चालू होतो. दिघोळ, इस्लामपूर, रेवा तांडा, कोठाळा तांडा, दत्तवाडी, नेकोटा हा परिसर. अशी असेल मार्गिका. पूर्णा नदीपात्र.
आशा करतो सदरील माहितीच्या आधारे आपण आपली जमीन वाडवडिलांपासून आलेली जपून ठेवताल. हे आहे गोदावरीचे नदीपात्र. सांसारिक अडीअडचणीसाठी भूमिहीन होऊ नका. थोडे दिवस वाट पहा. मराठवाड्याचा चेहरा मोहरा बदलणारी सदरील मार्गिका. मुख्य राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा राज्य महामार्ग, त्या ठिकाणी प्रस्तावित चढायचं उतरायचं म्हणजेच इंटरचेंजची व्यवस्था असेल. आता परभणी जिल्ह्यापासून समृद्धी महामार्ग जवळच आहे आणि बहुतेक जालना, नांदेड, उत्तर भाग प्रभावित करत असेल. हा पिवळ्या ह्याच्या आहे समृद्धी महामार्ग. आशा करतो आपण चॅनलला सबस्क्राईब कराल, बेल आयकॉन भविष्यातील माहिती अद्ययावत होण्यासाठी प्रेस कराल आणि 9307616630वरती व्हॉट्सअप कराल. काही अडीअडचण असेल तर आपला गुगल लोकेशन पाठवून व्हॉट्सअपला शंका विचारू शकता. पहिल्यांदा हाय पाठवा 9307616630, 9307616630. धन्यवाद.